श्री Swami samarth, जय श्रीराम, जय हनुमान. नमस्ते आणि तुमचं स्वागत आहे आपल्या या चॅनलमध्ये. मित्रांनो, जीवनात संकट कोणाला येत नाहीत. कधी आर्थिक अडचणी, कधी आरोग्याची समस्या, कधी नात्यांमधील दुरावा, तर कधी नोकरी धंद्यातील अडथळे. ही संकटं कधीकधी इतकी मोठी वाटतात की आपल्याला वाटतं आता मार्गच नाहीये. पण आपल्या भारतीय संस्कृतीत, अध्यात्मात अशा अनेक शक्ती आहेत ज्या आपल्याला या संकटांवर मात करण्यासाठी मदत करतात. आणि अशीच एक परम शक्तिशाली आणि लगेच फळ देणारी साधना म्हणजे हनुमानजींची मंत्रसाधना. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हनुमानजींच्या अशा काही प्रभावी मंत्रांबद्दल बोलणार आहोत जे तुमच्या आयुष्यातील मोठ्यात मोठे संकट दूर करू शकतात. तुम्ही जर खऱ्या श्रद्धेने आणि योग्य पद्धतीने हे मंत्र जपले तर हनुमानजी नक्कीच तुमच्या मदतीला धावून येतील. चला तर मग सुरू करूया. हनुमानजींचे सामर्थ्य आणि कृपा. हनुमानजी म्हणजे अष्टसिद्धी आणि नवनिधींचे स्वामी. ते शक्ती, बुद्धी आणि पराक्रमाचे प्रतीक आहेत. रामायणात आपण पाहिलंय की हनुमानाने अशक्य वाटणारी कामं कशी सहज करून दाखवली. त्यांनी अख्खा पर्वत उचलून आणला, समुद्रावरून उडी मारली आणि सीतेचा शोध लावला. त्यांच्या नावाच्या जपातच इतकी ताकद आहे की मोठ्यात मोठे भय आणि अडथळे दूर होतात. हनुमानाला संकटमोचन म्हणतात कारण ते आपल्या भक्तांची सर्व संकटं दूर करतात. म्हणूनच जेव्हा तुम्ही कुठल्याही मोठ्या संकटात असाल तेव्हा हनुमानजींना आठवणं हा सर्वात प्रभावी उपाय आहे. सर्वात प्रभावी आणि शक्तिशाली मंत्र. आज आपण ज्या मंत्राबद्दल बोलणार आहोत तो हनुमानजींचा सर्वात प्रभावी आणि प्रचलित मंत्र आहे. हा मंत्र म्हणजे हनुमान चालीसा आणि त्यातील एक विशेष चौपाई. मंत्र: बुद्धिहीन तनु जानिके सुमिरौ पवन कुमार, बलबुद्धी विद्या देहु मोहि हरहु कलेश विकार. हा मंत्र खूप शक्तिशाली आहे. या मंत्राचा नियमित जप केल्याने तुमच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. पण जर तुम्हाला अचानक कुठल्या मोठ्या संकटाचा सामना करावा लागला तर एक विशेष प्रयोग आहे. प्रयोग: सकाळी लवकर उठून स्नान करा. हनुमानजींच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर बसा. एक लाल आसनावर बसा आणि शुद्ध तुपाचा दिवा लावा. हनुमानजींना सिंदूर आणि गुळ फुटाणे अर्पण करा. शांत मनाने डोळे बंद करून एकशे आठ वेळा या मंत्राचा जप करा. जप करताना तुमच्या मनातील संकट आणि अडचण हनुमानजींना सांगा. हा उपाय तुम्ही सलग एकवीस दिवस करा. तुम्हाला लगेच फरक जाणवेल. हा मंत्र तुमच्यातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकेल आणि सकारात्मकता भरेल. संकटमोचन हनुमान अष्टक. जर तुम्ही कुठल्या मोठ्या संकटात अडकले असाल आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग दिसत नसेल तर संकटमोचन हनुमान अष्टक हे एक अत्यंत प्रभावी साधन आहे. या अष्टकाची रचना तुलसीदासांनी केली आहे. या अष्टकाचे फायदे: हे अष्टक तुम्हाला मानसिक धैर्य आणि बळ देते. नोकरी व्यवसायातील अडचणी दूर होतात. आर्थिक संकटातून बाहेर पडण्यास मदत होते. शत्रूंपासून तुमचं रक्षण होतं. कोर्ट कचेरीच्या प्रकरणात विजय मिळतो. कसा जप करावा? रोज सकाळी स्नान करून हनुमानाची पूजा करा. हनुमानासमोर बसून शांत मनाने संकटमोचन हनुमान अष्टक वाचा. तुम्ही हे अष्टक रोज सात वेळा वाचू शकता. प्रत्येक मंगळवारी आणि शनिवारी याचा विशेष जप करा. तुम्हाला नक्कीच फायदा होईल. हे अष्टक फक्त संकट दूर करत नाही तर तुमच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी पण आणते. ओम हनुमते नमः हा महामंत्र.
जर तुमच्याकडे वेळ कमी असेल किंवा तुम्हाला खूप मोठा जप करणे शक्य नसेल तर फक्त ओम हनुमते नमः या मंत्राचा जप करा. हा मंत्र अत्यंत सोपा पण खूप शक्तिशाली आहे. या मंत्राचा जप करताना हनुमानजींच्या रूपाचे ध्यान करा. तुम्ही चालता फिरता, काम करताना किंवा कुठल्याही वेळी हा मंत्र मनातल्या मनात म्हणू शकता. या मंत्रामुळे तुमच्या मनाला शांती मिळते आणि भीती दूर होते. मंत्र साधना करताना लक्षात ठेवण्यासारख्या काही गोष्टी. कोणत्याही मंत्रसाधनेचा पूर्ण लाभ घेण्यासाठी काही नियम पाळणे खूप महत्त्वाचे आहे. श्रद्धा. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची हनुमानजींवर असलेली अटूट श्रद्धा. स्वच्छता. मंत्र जप करण्यापूर्वी शरीर आणि मन दोन्ही शुद्ध असावं. मांसाहार टाळा. मंत्रसाधनेच्या दिवसांमध्ये मांसाहार आणि दारूचे सेवन करू नये. एकाग्रता. जप करताना आपलं मन पूर्णपणे मंत्रावर आणि हनुमानजींवर एकाग्र करा. वेळ निश्चित करा. रोज एकाच वेळी मंत्र जपण्याचा प्रयत्न करा. निष्कर्ष मित्रांनो, हनुमानजींची कृपा मिळवणं खूप सोपं आहे. फक्त तुमच्या मनात त्यांच्यासाठी खरी भक्ती असावी. हे मंत्र फक्त शब्द नाहीत, तर त्यामध्ये प्रचंड ऊर्जा आहे. जेव्हा तुम्ही पूर्ण श्रद्धेने हा जप करता तेव्हा ती ऊर्जा तुमच्याभोवती एक सकारात्मक कवच तयार करते, जे तुमच्यावर येणाऱ्या प्रत्येक संकटापासून तुमचं रक्षण करतं. जर तुम्ही कुठल्याही मोठ्या संकटात असाल तर हनुमानजींना आठवा, त्यांची प्रार्थना करा. आणि हो, हनुमानजींच्या कृपेसाठी तुम्हाला हनुमान चालिसा रोज नक्की वाचावी. यामुळे तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतील. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या मित्र आणि कुटुंबियांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय श्रीराम, जय हनुमान.